नमस्कार. 26 ऑगस्टची तळेगाव न्हावी येथील एका 36 वर्षीय विवाहितेवर झालेल्या बलात्काराची विशेष बातमी. तळेगाव न्हावी येथील एका तरुणाने 36 वर्षीय विवाहितेला केळीच्या शेतात हात पकडून ओढून नेले. तिच्या अंगावरील पूर्ण कपडे काढून तिला विवस्त्र केले, तिचे फोटो काढले, शरीरसुखाची मागणी करीत तिच्यावर बळजबरीने लैंगिक अत्याचार करून बलात्कार केला आणि ते फोटो एका दुसऱ्या महिलेला पाठवले आणि त्या महिलेने पीडित 36 वर्षीय विवाहितेच्या नातेवाईकांना पाठवले. ही घटना दिनांक 23 august 2024 रोजी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास घडली. तेव्हा या प्रकरणी faijpur पोलीस ठाण्यात दोघांविरुद्ध gunha दाखल करण्यात आला आहे.
राज्यातल्या पोलीस दलाला अधिक सक्षम करण्यासाठी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनेक पावलं उचलली आहेत. त्यातील महत्त्वाचं पाऊल म्हणजे यावर्षी राज्यात 14,294 पदांची भरती करण्याचा निर्णय घेतलाय. राज्यातील बेरोजगार तरुणांची संख्या आणि पोलीस दलातील मनुष्यबळाची कमतरता हे पाहता महायुती सरकारनं पोलीस भरती करण्याचा निर्णय घेतलाय. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात पात्र युवकांना पोलीस भरतीमध्ये सामावून घेतले गेल्याने अनेक होतकरू तरुणांना रोजगार मिळालाय. त्यांच्या घराच्या आर्थिक उन्नतीचा मार्ग मोकळा झालाय आणि शासनाला प्रशिक्षित मनुष्यबळ मिळाले.
तळेगाव न्हावी या गावात विनोद दोधू मेढे हा तरुण राहतो. या तरुणाने मारुळ रोडावर असलेल्या सुनील फिरके यांच्या केळीच्या शेतात एका 36 वर्षीय विवाहितेला हात पकडून ओढून नेले. तिच्या अंगावरील सर्व कपडे काढून तिला विवस्त्र केले, तिचे फोटो काढले, नंतर शरीरसुखाची मागणी करीत तिच्यासोबत जबरदस्तीने शारीरिक संबंध प्रस्थापित करून बलात्कार केला. नंतर ते फोटो त्याने विमलबाई दिनेश बाबर या महिलेला पाठवले. त्या महिलेने पीडित 36 वर्षीय विवाहितेच्या नातेवाईकांना टाकले. एकूणच या घटनेमुळे भयभीत झालेल्या 36 वर्षीय विवाहितेने थेट faijpur पोलीस ठाणे गाठले आणि faijpur पोलीस ठाण्यात विनोद दोधू मेढे याच्याविरुद्ध बलात्काराचा तसेच फोटो व्हायरल करून बदनामी केल्याचा विमलबाई दिनेश बाबर यांच्याविरुद्ध gunha दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास faijpur पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मैनुद्दीन सय्यद करीत आहे.